कोकणी मुस्लिम संघ खेड यांच्या वतीनं तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा प्रबोधनकार ठाकरे उद्यानात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला खेडमधील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या स्पर्धेतील 15 विजेत्यांना सायकल भेट म्हणून देण्यात येणार आहेत. कोकणी मुस्लिम संघ खेडच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.
अस्सलाम वालेकुम, गुड इव्हनिंग एव्हरीबडी. आज हा कार्यक्रम तारे जमी पर आज आम्ही हा चौथा वर्ष मी घेतो आहोत. सीझन 4 आहे आणि हा तारे जमी पर हा एक ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, इंटर स्कूल ड्रॉइंग कॉम्पिटिशन. ह्या ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये कमीत कमी 12 ते 15 शाळा सहभाग होत असते. आणि हा ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेण्याचा उद्देश असा की आज मुलांमध्ये, आज प्रत्येक शाळेमध्ये ड्रॉइंग हा सब्जेक्ट असतो. हा ड्रॉइंग सब्जेक्ट कशासाठी असतो की मुलांचा बुद्धिबळ वाढण्यासाठी. मग हा एक ड्रॉइंगच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये काय डेव्हलपमेंट्स, त्यांच्या विचार काय आहेत ते आपल्याला बघता येतात. तर हा कॉम्पिटिशनसाठी आज आम्ही कमीत कमी 15 सायकल्स मुलांसाठी आम्ही तयार केलेले आहेत. तसेच प्लास्टिक बॉटल जो जीता वही सिकंदर ह्याचाही आम्ही कॉम्पिटिशन ठेवलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये आपण सर्वात जास्त जो प्लास्टिक बॉटल्स आणतील त्यांना आम्ही प्रायझेस ठेवलेले आहेत. तर माझे गेल्या म्हणजे प्रत्येक शाळेने 10-10, 5-5 हजार बॉटल्स कलेक्शन केलेली आहेत. तर मॅक्झिमम जे शाळेने आणलेले आहेत त्यांना आम्ही प्रायझेस डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. तसेच प्रत्येक शाळेचे ड्रॉइंग टीचर्सनी आम्हाला खूप खूप मदत केलेली आहे. तसेच प्रत्येक पॅरेंट्सना मी धन्यवाद करतो आणि सर्वप्रथम मी सर्व प्रिन्सिपल्स तसेच सर्व मुलांचा खूप खूप धन्यवाद मानतो.